नमस्कार, आज 4 फेब्रुवारी 2024, वार आहे रविवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, खरं पाहिलं तर आज एकही बातमी कामाची नाही, फक्त एक बातमी जी की टायटल हेडलाईन आहे एवढीच बातमी कामाची आहे, बाकी खरंच एकही बातमी कामाची नाही आहे. त्यामुळे इथं जरी थांबलात तरी चालेल व मी पण व्हिडिओ लवकरच संपवणार आहे. पहा, अडवाणी यांना भारतरत्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घोषणा, तत्वांसाठी काम करणाऱ्यांचा सन्मान, अडवाणींची प्रतिक्रिया. तर त्यांच्याबद्दल मग पुन्हा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार यांनी अगदीच स्तुतीसुमने वगैरे दिलेली आहेत, ते आपल्यासाठी काही गरजेची नाहीत. अडवाणी यांचा प्रवास जर पाहिला तुम्ही तर अगदीच माजी उपपंतप्रधान राहिलेले आहेत ते, म्हणजे भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना देशातील सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न जाहीर करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी याबाबतची घोषणा केली. ओके, आता बॅकवर्ड लिंकेजेस किंवा तुमचं होमवर्क काय असेल पहा, तर लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल थोडेसे जे फॅक्ट वगैरे आहेत जे की टेलिग्राम चॅनलवरती वगैरे ऑलरेडी मिळत असतात तुम्हाला, मग तिथून तुम्ही फक्त ते एवढे पाठ करून घ्यायचे. मी फॅक्ट वगैरे तेवढे जास्त देत नाही किंवा हेवी फॅक्ट वगैरे त्याबद्दल चर्चा करत नाही, त्याबद्दल क्षमस्व. पण तुमचं बॅकवर्ड लिंकेजेस किंवा तुमचं होमवर्क काय असेल तर लालकृष्ण अडवाणी यांचे पूर्वीचे जे पुरस्कार वगैरे आहेत जे की टेलिग्राम चॅनलला अवेलेबल होतात ते तुम्ही फक्त पाहून घ्या. बाकी पहा प्लीज, काही गरजेची नाही आहे न्यूज. आता प्रत्येक न्यूजला असतं बॅकवर्ड लिंकेज, प्रत्येक न्यूजला असतं, पण खोदा पहाड निकला चुहा या पद्धतीने होऊ नये यासाठी मी खरंच या पद्धतीने इथं थांबत आहे. बाकी ज्या विद्यार्थ्यांना लोकसत्ता चतुरंग मिनी मॅगझिन वाचायचं आहे ते पण चांगल्या न्यूज आलेले आहेत, पण पहा तसंच पूर्वीपासूनच की खोदा पहाड निकला चुहा. त्यानंतर maharashtra times रविवार इथं पण म्हणजे जास्त काहीच नाही आहे दिलेलं. ओके, परत परत तेच बातम्या किंवा अगदीच ही एक बातमी आहे पहा, राज्यपाल पुरोहित यांचा राजीनामा, पंजाबचे आणि चंदीगडचे ते प्रशासक होते, मग त्यांनी राजीनामा दिलेला आहे. मग आता यामध्ये पण काही हे नाही आहे की फॅक्ट वगैरे नाही आहे की आपल्याला MPSC आणि UPSCला येईल की बाबा त्यांनी राजीनामा वगैरे का दिला. ओके, त्यानंतर पहा आणखीन एक जर न्यूज काढायची जर म्हटलं, हुडकू हुडकू जर काढायची म्हटलं तर पांथळ दिन, पांथळ दिन कधी साजरा केला जातो तर फेब्रुवारी 2. ओके, पांथळ दिन साजरा केला जातो. अशा पद्धतीच्या न्यूज निघतात, त्यामुळे मी आता इथंच याला थांबवत आहे.